मित्रांनो, आज आपण चाललो आहोत Maharashtra च्या एका रहस्यमय किल्ल्याकडे, Sindkhed Raja. Sindkhed Raja ही जागा केवळ ऐतिहासिकच नाही, तर भयानक गुप्तधनाच्या कहाण्यांनी प्रसिद्ध आहे. तर चला मग, या गुप्तधनाच्या भीतीदायक गोष्टी डोकावूया. Sindkhed Raja, जिथे इतिहासाचा प्रत्येक कोपरा एक गूढ कथा सांगतो. छत्रपती शिवाजी महाराजांची आई जिजाबाई यांचे जन्मस्थान. हा किल्ला राजवंशाची शौर्यगाथा तर सांगतोच, पण या किल्ल्यातील गुप्तधनाचे रहस्य मात्र मनाला घाबरवणारे आहे. असे म्हणतात की या किल्ल्यात एक प्राचीन खजिना दडलेला आहे. हा खजिना कोणत्या तरी राजाचा किंवा साधू संतांचा होता, परंतु हा खजिना शोधण्यासाठी तो कधीही सोपा नव्हता. अनेकांनी प्रयत्न केले, पण त्यांची कथा इथेच संपली. काहींना असेही वाटते की या खजिन्यावर आत्म्याचा साक्षात्कार आहे, जे त्याचे रक्षण करतात. काही वर्षापूर्वी काही साहसी लोकांनी या खजिन्याचा शोध घेण्यासाठी किल्ल्यात उतरण्याचा निर्णय घेतला. रात्रीच्या अंधारात त्यांनी खड्डे खणायला सुरुवात केली. जसजसे ते खोल जात होते, तसतसे त्यांना आवाज येऊ लागले. एक आवाज हवेतून येत होता, तर दुसरा भिंतीतून येत होता. एकाने सांगितले की त्याने एका वृद्ध व्यक्तीला पांढऱ्या कपड्यात बघितले, जो त्या खजिनाच्या जवळपास दिसत होता. त्या वृद्ध व्यक्तीने त्याला इशारा दिला, "हात लावू नका, इथे तुमच्यासाठी काहीच नाही." त्या साहसी लोकांनी या इशाऱ्याकडे दुर्लक्ष केले आणि खणतच राहिले. पण त्यानंतर काय झाले हे भयानक होते. त्याचे हात पाय अगदी दगडासारखे जड झाले, शरीरावर जखमा झाल्या आणि काही जण तर प्रचंड तापाने मरण पावले. हा खजिना आपले रक्षण करतो असे लोकांमध्ये विश्वास आहे. तो शोधण्याचा प्रयत्न करणे म्हणजे आपले आयुष्य धोक्यात घालणे. आजही लोक या किल्ल्यात जातात, पण खजिनाच्या ठिकाणी पोहोचणे कठीण आहे. ज्या दिवशी ते खजिन्याच्या जवळ पोहोचतात, तिथेच त्यांचा प्रवास थांबतो. कोणी म्हणते की तो खजिना आजही तिथे आहे, फक्त त्याला शोधण्याची हिंमत कोणाच्या मनात नाही. मित्रांनो, सिंदखेड राजाच्या या किल्ल्यातील गुप्तधनाचे रहस्य कधीच उलगडले गेले नाही. या रहस्यमय जागेची कथा आजही आपल्या मनात एक भीतीदायक छाया उभी करते. जर कधी तुम्ही या किल्ल्याला भेट दिलीच, तर या गुप्तधनाच्या गोष्टी आठवायला विसरू नका. आजही भीतीदायक गोष्ट तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच रोमांचक आणि भीतीदायक कथा पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.